पाल इथं अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानेश्वर जाधव यांच्यातर्फे बक्षीस म्हणून शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता, तर इतर विद्यार्थी त्यांचा उत्साह वाढवत होते. प्रत्येक महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त ज्ञानेश्वर जाधव मित्रमंडळच्या वतीनं विद्यार्थ्यांना प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात येतात. बक्षिसांचं वाटप करण्यात येते. यामुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो. अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी त्यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. काही विद्यार्थ्यांनी इंग्रजी भाषेत भाषण दिले. पालगावच्या सरपंच जयाताई जाधव, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष सुलताने, राजेंद्र काळे, उपसरपंच चंद्रशेखर जाधव, ज्ञानेश्वर बोरसे, शेख पाशा, श्रीकांत जाधव, संतोष जाधव, आप्पासाहेब जाधव, योगेश धोडकर, जयपाल ठाकूर, सूर्यभान गायकवाड, भाऊसाहेब जाधव, वाहिद पठाण, किरण कुराडे, सुनील ढेपले, कडुबा तुपे, छबुराव तुपे, प्रभाकर तुपे, राजेंद्र तुपे, बाबुराव तुपे, भगवान तुपे, सुखदेव नरवडे, कैलास तुपे, पांडुरंग नरवडे, गोकुळ तुपे, रवी तुपे आदींची यावेळी उपस्थिती होती. संदीप तुपे यांनी सूत्रसंचालन केले, तर शेख रब्बानी यांनी आभार मानले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.